भिलेवाडा फाटाजवळ मोटरसायकलसमोर अचानक कुत्रा आडवा आल्याने झालेल्या अपघातात दोन जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील भिलेवाडा फाटाजवळ नरेंद्र कंपनीसमोर दिनांक दोन मार्च रोजी रात्री साडेआठ वाजता दरम्यान अतुल मनसाराम बांडलेबुच्चे वय सव्वीस वर्षे आणि यश राखडे वय चौदा वर्षे, दोन्ही राहणार भिलेवाडा, हे मोटरसायकल क्रमांक एम एच छत्तीस ए ई पंचवीस अठ्ठ्याहत्तरने भिलेवाड्यावरून आंबाडीला जात असता मोटरसायकलसमोर अचानक कुत्रा आडवा आल्याने त्यांच्या मोटरसायकलचा ताबा सुटल्यामुळे ते जमिनीवर कोसळले. यात अतुल यांच्या डोक्याला जबर दुखापत झाली आणि यश याला किरकोळ मार लागला. अपघात झाल्याची माहिती पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या रुग्णवाहिकेला देण्यात आली. रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने सदर रुग्णवाहिकेतून अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.